रामकृष्ण हरी, शुभ सकाळ सर्वांना. आजचा जो आपण टॉपिक निवडलेला होता तो एक घरगुती टॉपिक होता, कारण कालचा एक जे काय विषय आपला झाला होता का त्या संदर्भातच आजचा एक टॉपिक आहे की बाबा ठीक आहे, काय गोष्टी आहे ना ज्या समाजातल्या आहे ना का ज्या नवरा बायकोच्या नात्या समर्पणाविषयी आपण जे काय बोललो होतो त्याच्याशीच एक निगडीत टॉपिक होता. एक आपले सबस्क्रायबर त्यांनी एक सजेस्ट केलं होतं की बाबा सासू सुनाच्या एक <clears throat> घरच्या जबाबदारीवर किंवा ज्या काय आजची जी परिस्थिती त्याच्यावर एक थोडासा बोलावा, एखादा व्हिडिओ बनवा. तर त्यांची विनंतीला मान देऊन आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. तर जे काही नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती आले असेल त्यांनी प्रथमतः चॅनलच्या बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे काही येणार आहे ते तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला त्याचे पडत जातील. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट शेअर नक्की करत चला, तुमचा फीडबॅक माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. असाच जे काय यापुढेही तुमचं सहकार्य सपोर्ट असू द्या, तुमचा फीडबॅक मला देत चला. तर आजचा विषय आपण जो निवडला होता की बाबा सासू सुनाचा. आजच्या <clears throat> तुम्ही सभोवतालच्या जीवनात बघताय की सासू सुनाचं जे काही नातेसंबंध आहे, जे काही प्रेम त्यांच्यातलं जे काय आत्मसमर्पण ज्याला आपण म्हणतो, आपण त्या दिवशी टॉपिकमध्ये ज्या काही गोष्टी बोललो होतो का त्याचं प्रमाण एकदम कमी झालेलं आहे. काय आलं आहे माहिती आहे का, भावना शून्य आता सासू सुनाचं झालेलं आहे. कुठंतरी एकमेकाबद्दल काही कारणास्तव द्वेष निर्माण झाला, एकदा त्या मनात एकमेकाच्या गाठ आली का ते नातं टिकत नाही, मग त्यामुळं परिवार विभक्त वगैरे होणे या गोष्टी सुरुवात व्हायला लागतात. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ना, सासू जरी आहे तर ती कोणाची तरी ऑलरेडी अगोदर सून होतीच. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्या सुनेनं समजून घ्यायची, तिनेही ते सुनाचे दिवस काढलेले आहे आणि सूनही कोणाची तरी मुलगी आहे हे पण देखील समजून घ्या. आणि काय होतं आहे ना, ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी एकदम सखोल खोलवरती जाऊन ज्यावेळेस समजून घेणार आहे त्यावेळेस तुमचं सासू सुनेचं नातं जे असेल, जे कौटुंबिक तुमचं जे काय वातावरण असेल ते शांततेचं राहणार आहे. त्याच्या मागचं मूळ कारण काय आहे ना, का आज काळ बदलत चालला आहे, काळानुसार सासूनं देखील अपडेट होणं गरजेचं आहे. चुका कुठं होत आहे का, सासू सरळ सरळ सुनेला म्हणते तुमच्या तुमच्या वयात असताना किंवा तुमच्या या रेंजमध्ये असताना आम्ही भरपूर काही कामं केलेले, पण आज काळ बदलत चालला आहे. त्यावेळेस तुम्ही दिवसभर काम करायचे, त्याचा जो काही मोबदला मिळायचा तो आता एक तास काम केल्याचा मिळतो आहे. म्हणजे एक सांगण्याचा उद्देश काय, जनरेशन फास्ट फॉरवर्ड होतं आहे. तर त्यामुळं कृपया सगळ्या सासूंना विनंती, ज्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ जाईल, की बाबा तुमची तुलना तुमच्या सुनाशी करू नका, सगळ्यात महत्त्वाचं. आणि सुनेला एक देखील माझी एक नम्रतेची विनंती आहे की बाबा ठीक आहे, जसं तुमचे आईवडील आहे, जसं तुमचे भाऊ बहीण आहे, तसंच त्याप्रमाणेच त्या परिवारात वावरा, काही गोष्टी समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं ना, कुठंतरी मनात शंका कुशंका आली एकमेकाच्या तर ते शंकेचं निराकरण करा, एकमेकाशी स्पष्ट बोला. काय होतं माहिती आहे का, हे जे काय तुमच्या मनातले जे काही शंका आहे ना, हे शंकेचं वादात रूपांतर व्हायला वेळ नाही लागत. आणि काय असतं ना, समजून घेत चला. एक कौटुंबिक परिस्थिती आपलं सगळ्या गोष्टीसाठी सासू जी देखील आहे ती आपल्यासाठीच आहे, सगळ्या गोष्टी आपल्यासाठीच बोलणार आहेत किंवा तुमचं जर चुकीचं पाऊल पडतं आहे किंवा तुमच्याकडून कामात चुका होत आहे ह्या तिचं सांगणं कर्तव्यच आहे. त्यामुळे त्या मनाला लावून घ्यायचं नाही, त्यात सुधारणा कशी होईल आणि एकमेकीसोबत तुमचं रिलेशन कसं राहील. सासूचं आणि सुनाचं नातं म्हणण्यापेक्षा त्या आईलेकीचं मायलेकीचं नातं असण्यासारखं नातं तुमचं ज्यावेळेस बनेल ना, त्याच वेळेस तुमचं घरात प्रापंचिक सुख, ज्याला काय म्हणतो आपण पारिवारिक कौटुंबिक जी सुखाची व्याख्या आहे ना, ती तयार व्हायला वेळ नाही लागणार. तर आता समाजाला आजूबाजूला बरेचसे बघतोय का छोट्या छोट्या मुलावरून घरात सासूनाचे वाद होणे, छोट्या छोट्या कामाच्या गोष्टीवरून. तर याचं कारणच आहे का ना, का कुठंतरी एकमेकाबद्दल द्वेष निर्माण सुरुवातीला होणं आणि द्वेष निर्माण झाल्याच्यानंतर ती तशी वागती तर मी अशी वागल, या गोष्टी वाढत वाढत जाण्याचं प्रमाण वाढतं आणि एक वेळ अशी येते की ते कुटुंबाला फाटे फुटतात, एक विभक्त कुटुंब होतं. एकत्रित कुटुंब पद्धती आता बऱ्याचशा प्रमाण कमी झालेलं आहे. काय असतं ना, सगळ्यात महत्त्वाचं असतं एक मनात तुम्ही एकमेकाबद्दल धरलेला गैरसमज. हा गैरसमज ज्यावेळेस तुम्ही एकमेकासोबत बोलून क्लिअर करणार आहे त्यावेळेस या वादाला तिथंच स्टॉप पूर्णविराम मिळणार आहे. आणि ह्या मिळालेल्या पूर्णविरामामुळं तुमचं जे काही पूर्ण कुटुंब आहे ते एका छताखाली कौटुंबिक सुख समृद्धीनं नांदायला तयार असतं. आता आजूबाजूचे जे काय तुमच्या आता समाजात तुम्ही बघूच राहिले, मला सांगण्याची गरज नाही की बाबा काय परिस्थिती आहे आजच्या समाजाची. तर विभक्त कुटुंब प्रमाण जास्त आहे आणि एकत्रीकरण कुटुंब आता आज तुम्ही कोणत्याही खेड्यागावात जा, सिटीपेक्षा शहरापेक्षा खेड्यागावात याचं प्रमाण कमी, पण शहरात बी खेडेगावात पण अशी गंमत झालेली आहे ना, आज एक 2-5 कुटुंब सोडल्या त्याच्या व्यतिरिक्त सगळे विभक्त कुटुंब आहे. का मनुष्यांचं घरात जे काही समजदार माणसं आहे त्यांचं एकमेकाशी पटतं आहे, पण लेडीजचं पटत नाही किंवा स्त्रियांचं एकमेकाशी पटत नाही, म्हणून ते आज कमीत कमी वेगळे राहत आहे. तर त्या वेगळे राहण्याला एक कारण आहे की फक्त तुमचा सासू सुनाचा गैरसमज होतो कुठंतरी. छोट्या मोठ्या गोष्टी असत्या, वादाचं मोठं कारण नसतं, एकदम छोट्याशा कारण असतं. तो फक्त शिगेला गेलेच नंतर राग शांतता, तिथं राग आल्याच्या नंतर शांतता राहत नाही, शांतता राहिली म्हणजे ते कुटुंब विभक्त होण्यास पार पडतं. मग त्या ठिकाणी त्यांना तो निर्णय घ्यावा लागतो. कसं असतं ना, आईवडिलांनी देखील आपल्या मुलासाठी खूप काही केलेलं असतं, त्यांना वाटत नाही आपलं मुलाचं आयुष्य खराब व्हावं, मग ते सुनाला काय जाणून बुजून बोलतील अशातला भाग नाही. काही गोष्टी तुम्हाला शिकाव्या लागतील, काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. या गोष्टी ज्यावेळेस आत्मसात करणार आहे त्यावेळेस तुमचं कुटुंब नक्कीच टिकणार आहे. आणि झालं काय माहिती आहे का, आज जवळपास ह्या गोष्टीचा एक कल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुलीच्या घरच्यांना पण एक माझी विनंती, जे कोणी व्हिडिओ बघत असेल, त्यांची मुलगी कुठंतरी नांदायला गेलेली किंवा त्यांनी कोणाची तरी सून गेलेली, काय असतं ना त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात तुम्ही इंटरफेअर करण्याचं काम नाही. काय असतं ना, सासूने इकडले तिकडं तिकडले इकडे या गोष्टी जरा होत असेल ना तुमच्या, तर याचे परिणाम विपरीत होते त्यांच्या संसारावरती. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज मला एक सांगा, विभक्त कुटुंब राहिल्याच्या नंतर जबाबदारी वाढती का कमी होती? नक्कीच वाढती, कमी होत नाही. आणि एकत्रित असल्यास नंतर प्रत्येकाचा रोल राहतो. आज माझं कुटुंब एकत्रित आहे, मला तुम्हाला एक सांगायला आनंद वाटतो की आजपर्यंत सगळे एका छताखाली आज कुटुंब एकत्रित आहे. त्याचं मूळ कारण एकच की दोघी पण एकमेकांना समजून घेत आहे. आणि त्याचबरोबर आज जे काय मुलांना आजी आजोबाचं प्रेम आहे, ज्या काय आजी आजोबा गोष्टी सांगणार आहेत, ह्या गोष्टी आज ते प्रेम त्या पोरांपासून हिसकावून घेऊन राहिले. आज जे काही विभक्त होत आहेत ते जे काय वायली निघायचे विचार आहे, ज्यांचं वेगळं निघायचा विचार आहे, मुलांचा आनंद तुमच्या आजी आजोबांचा हिसकून घेताय तुम्ही. आणि जे काय घरात जे काय पारिवारिक संस्कार आहे, जे काय त्यांचा आशीर्वाद आहे, तो तुमच्या प्रगतीस भरभराटच देणार आहे. त्यांची तळतळाट कधीच घेऊ नका. सगळ्या गोष्टी करा आयुष्यात, दोन पैसे कमी करा, कमी कमवा, पण कौटुंबिक सुखासाठी ना कोणत्याही गोष्टीचा वेडेपणा करू नका. विभक्त राहण्याचा विचार देखील मनात आणू नका. जे काय तरुण वर्ग आहे त्यांना माझं एक सांगणं आहे की तुम्ही या गोष्टी समजून सांगत चला. काय असतं ना का कुठंतरी या गोष्टीवर लक्ष द्या, या गोष्टी समजून सांगत चला. कसं असतं ना, बायको पण महत्त्वाची आणि आई पण महत्त्वाची. जरा यांचं दोघीचं जर गैरसमज कुठंतरी होतं आहे, तर त्यात कुठंतरी एक पूर्णविराम देण्याचं काम तुमचं देखील आहे. आणि ह्या जरा गोष्टी तुम्ही व्यवस्थित सांभाळल्या तरच हे तुमचं कुटुंब एका छताखाली राहणार आहे. आज आता महत्त्वाचा मुद्दा मी या टॉपिकवरती बोललो आहे की बाबा हे बोलणं गरजेचं आहे का का आजूबाजूची जी काय परिस्थिती याच्यातूनच मी एखादा कंटेंट घेऊन आपल्यासमोर एखादा रोजचा एक व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न असतो. प्रत्येक दिवशी नवीन नवीन कंटेंट आणणं पाहिजे तेवढं काय सोपं नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि त्याचमुळं आता जे काय समाजात चाललं आहे भाऊ, वातावरण जे काय माझ्या आजूबाजूला आहे, तर त्याच्यावरतीच मी एक 2-5 मिनटं बोलण्याचा माझा प्रयत्न असतो. फक्त मला काय बोलायचं आहे माझ्या तोडक्या मोडक्या भाषेत ते तुम्ही समजून घेत चला. तरी बऱ्याच जणांचा मला सपोर्ट होता, बऱ्याच जणांचं म्हणणं होतं तुम्ही जे बोलताय ते योग्य आहे, हाय याच भाषेत तुम्ही व्यक्त होत चला, तुम्हाला जे कंटेंट वाटते ते टाकत चला, आम्ही नक्की तुमचे कंटेंट शेवटपर्यंत बघतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासारखे आपले असतातच, त्यात काही शंका नाही. तरी सर्वांना परत एकदा नम्रतेची विनंती, ज्या काही सासू सुना आहे किंवा होणार आहेत भविष्यात, आता कोणाची तरी सून मानणार आहे किंवा कोणीतरी सासू बांधणार आहे, तर त्यांनी एकमेकीच गैरसमज ठेवण्यापेक्षा क्लिअर बोलायला चाला. आणि जो काय पारिवारिक फोन आहे तुमचा, मुलीला जर आलेला माहेरचा फोन येतो तर तुमच्या परिवारात एखाद सगळ्यांसमोरच पाहिजे. काय होतं ना, या कान गोष्टीमुळे तुमचं घर फुटण्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे. आज जशी नवरदेव आपल्या नवऱ्याची बहीण येणार आहे किंवा कोणी पाहुणे रावळे येणार आहे, नवऱ्याकडचं गणगोत तुम्हाला आज तुम्ही थोडासा हेवादावा जरी करीत असाल तर ते करू नका. आज तुमच्या आईवडिलांना तुम्ही जेवढं प्राधान्य देत आहे, तुमच्या गणगोताला, तुमच्या जे काय संबंध आहे नातेसंबंध, त्यांना जेवढं प्राधान्य देत आहे तेवढंच पतीकडच्याही नातेसंबंधांना प्राधान्य द्या. हे ज्यावेळेस गोष्टी तुम्ही साधणार आहे त्याच वेळेस तुमचं जे कौटुंबिक ऐक्य आपण ज्याला म्हणतो ते एकत्रीकरण राहणार आहे आणि कुटुंबात कुठंतरी सुखशांतीचं प्रमाण तुमच्या स्टेबल राहणार आहे. आणि कुटुंबात सुखशांती असेल तरच संपत्ती तुमच्याकडे आकर्षित होणार आहे, तरच तुमची कुठंतरी प्रगती होणार आहे. नाही तर काय म्हणते त्याला, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी ही म्हण जी होती तर ती लागू ठरायला वेळ नाही होणार. काय होतं, सगळं जर तुमच्याकडं आहे, जर आईवडील तुमच्याकडं नाही किंवा त्यांचा आशीर्वाद तुमच्यासोबत नाही तर तुम्ही आज आयुष्याच्या ठिकाणी शून्य आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तर वेळेअभावी आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू. नक्की कंटेंट नक्की आवडल्यास आहे ना कमेंट करत चला, सांगत चला. आणि काहींना कमेंट करण्यासाठी थोडंसं भीती वाटते तर एक कॉल करत चला, व्यक्त होत चला, किंवा नवनवीन पुढचे काय कंटेंट बनवायचे त्याच्याबद्दल बी सजेशन देत चला. असाच सपोर्ट असू द्या. खूप काही तुमचा मला सपोर्ट भेटला. धन्यवाद परत एकदा सर्वांना. शुभ सकाळ. रामकृष्ण हरी.